महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आता पुढाकार घेतलाय. सरकार सुप्रीम कोर्टात पुन्हा याचिका दाखल करणार आहे. मठासोबत सरकारही सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांना सर्वतोपरी सहकार्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. हत्तीण परत येईपर्यंत लढा सुरूच राहणार असं आता राजू शेट्टींनी म्हटलं. मुख्यमंत्र्यांनी नेमकी काय भूमिका घेतली तर 34 वर्षांपासून माधुरी हत्तीण ही नांदणी मठात आहे. हत्तीण परत आली पाहिजे ही आपल्या सर्वांची इच्छा. मठाने एक याचिका दाखल करावी, सोबतच राज्य सरकार सुद्धा याचिका दाखल करेल. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरसह राज्य सरकार एक टीम तयार करेल. हत्तीणीची काय व्यवस्था केली सुप्रीम कोर्टात राज्य सरकार सांगेल. हत्तीणीची निगा राखण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व मदत करेल. रेस्क्यू सेंटर आहाराबाबतही सरकार सुप्रीम कोर्टाला आश्वस्त करेल. राज्य सरकार पूर्ण ताकदीनं नांदणी मठाच्या सोबत आहे असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
गव्हर्नमेंटची भूमिका, सरकारच्या वन खात्याची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असणार. ही भूमिका जर सक्षमपणे सरकारनं मांडली सुप्रीम कोर्टात तरच हा हत्ती मिळायला आम्हाला मदत त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून बॉल आता सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सरकार कशा पद्धतीनं भूमिका मांडते, आज तरी सकारात्मक भूमिका सरकारनं घेतलेली आहे, आम्ही त्याचं निश्चितपणे स्वागत करतो.
ती हत्तीण महाराष्ट्रात असायला पाहिजे का, तर दुमत नाही, असायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की हा निर्णय कुठून झालेला आहे, तर कोर्टातून झालेला आहे. आता मुख्य गोष्ट हीच राहते की साधारणपणे Vantaraला का पाठवलंय, तर तिची काही औषधे असतील किंवा काही असेल, मला वाटतं काही फ्रॅक्चर झाले, सगळं मेडिकल रिपोर्ट आला असेल. पण मुख्य गोष्ट हीच राहते की सरकार काय भूमिका घेत आहे, सरकार अपीलमध्ये जाणार आहे का, सरकार काही पुढे तांत्रिक पावलं किंवा जी काही लीगल पावलं टाकायला लागतात ती टाकणार आहे का, की नुसतं चर्चेवर राहणार आहे.
जी व्यवस्था Vantaraमध्ये जी आहे, पशुवैद्यकीय अधिकारी आणि Vantaraचे अधिकारी, पेटाचे अधिकारी म्हणून ती व्यवस्था त्याच मठामध्ये उभं करण्याची भूमिका आता शासनाने पॉझिटिव्हली त्या ठिकाणी दाखवली आणि ह्या सगळ्या निर्णयात पॉझिटिव्ह शासन माननीय फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी दिसत आहेत.
माधुरी किंवा महादेवी हत्ती हा नांदणी मठामधल्या एका परंपरेचा भाग होता. गेली अनेक वर्ष, 35 वर्ष त्या मठामध्ये तो माणसांच्या मध्ये रुळलेला हत्ती आहे. तो काही जंगली हत्ती नाही, त्यामुळे त्याला ज्या वातावरणात आत्ता नेलेला आहे ते तिथल्या वातावरणामध्ये तो रुळेल की नाही हे माहीत नाही, परंतु नांदणीमध्ये त्याला पुन्हा येणं हे आमच्या धार्मिक परंपरेच्या दृष्टीने आवश्यक आहे.